पत्रकारांची संवाद यात्रा पहिल्यांदाच होते. दीक्षाभूमी ते मंत्रालय अशा प्रकारची संवाद यात्रा काढावी किंवा करावी अशा प्रकारचं राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत सगळ्यांच्या वतीने ठरलं आणि त्या संवाद यात्रेचं भूमिका मी मांडावी अशी जबाबदारी माझ्यावर दिली म्हणून मी आपल्या समोर या निमित्तानं उपस्थित आहे. मित्रो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे वर्तमानपत्राच्या क्षेत्रात काम करतात. मी जवळजवळ बावीस तेवीस वर्ष लोकसत्तामध्ये काम करतो आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहत असताना विशेषतः कोरोनानंतर माध्यमांच्या क्षेत्रात जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, माध्यमामध्ये काम करणाऱ्यांच्या समोर जे प्रश्न उभे राहिलेले आहेत, या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सरकार दरबारी सातत्याने आम्ही संघटनेच्या पातळीवर, वैयक्तिक पातळीवर, वर्तमानपत्राच्या पातळीवर आपण मांडत असतो. मात्र सरकार ज्या संवेदनशीलतेने या घटकाकडे पाहायला पाहिजे त्या संवेदनशीलतेने पाहत नाही असा साधारणतः अनुभव आहे. लोकशाहीमध्ये आपल्या सर्वांना माहित आहे, आपण सर्व काम करतो की जिल्हा, तालुका पातळीवरची माध्यम व्यवस्था जर सक्षम असेल तरच लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज हा व्यवस्थेपर्यंत जाऊ शकतो आणि लोकशाहीमध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नांना न्याय मिळू शकतो. आपण वर्षानुवर्ष सामान्य माणसाचे वेगवेगळ्या घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण व्यवस्थेशी झगडतो, प्रसंगी धोकाही पत्करतो, प्रसंगी नुकसानही सहन करतो, पण आपण आपलं काम करत असतो. मात्र जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा मात्र ना समाज उभा राहतो ना शासकीय व्यवस्था उभा राहते. हा आतापर्यंतचा अनेक वेळचा अनुभव आहे. आणि म्हणून अलीकडं ज्या पद्धतीने पत्रकारांना सुरुवातीला प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांना कुठलं तरी आमिष देऊन जवळ करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यातही तो बदलाच नाही तर मग त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न करून त्याच्या उद्देशापासून बाजूला करण्याचे अनेक उदाहरणं या राज्यामध्ये, या देशामध्ये आहेत.
आणि जर ही व्यवस्था शासनाच्या धोरणानुसार, जी काय अलीकडची शासनाचे धोरण आहेत, या धोरणानुसार ही व्यवस्था जर स्थानिक पातळीवरची कमजोर झाली तर सामान्य माणसाला या व्यवस्थेमध्ये आपलं म्हणणं कुठं मांडावं हा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि म्हणून अलीकडे या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. एव्हाना अशी माणसं या व्यवस्थ या सिस्टममधून, या प्रक्रियेतून बाहेर जात आहेत. प्रश्न अनेक निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं शेवटी या व्यवस्थेला अधिक सक्षम करण्यासाठी दुसरं कोणी बाहेरचे येऊन काहीही करणार नाही. याच व्यवस्थेमधले, या क्षेत्रातल्या लोकांनी पुढाकार घेऊन जर काही आपलं मांडणं मांडलं तरच याच्यामध्ये चर्चा होऊ शकते. आणि म्हणून संवाद यात्रा ही यासाठीच आहे. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आपल्या सर्वांना माहिती. पृथ्वीवर माणूस हा एकमेव प्राणी आहे ज्याला बोलता येतं, व्यक्त होता येतं. इतर कुठल्याही प्राण्याला बोलणं आणि व्यक्त होता येत नाही, भावना व्यक्त करता येत नाही. आणि संवादामध्ये इतकी मोठी शक्ती आहे, संवादामधून वैयक्तिक आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करता येऊ शकते, इतकी ताकद संवादामध्ये आहे. आणि म्हणून ही संवाद यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून सुरू करण्यात आली अठ्ठावीस तारखेला आणि आता ती वीस तारखेला दोन टप्पे पार करून वीस तारखेला मुंबईमध्ये मंत्रालयावर जाणार आहे. पत्रकारांचे या माध्यम क्षेत्रातल्या पत्रकारांचे प्रश्न सरकारला सांगण्यासाठी आणि राज्यभरातल्या पत्रकारांना ऐकून त्यांच्यामध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि त्यामुळं आम्ही जेव्हा दीक्षाभूमीतून अठ्ठावीस तारखेला सुरुवात केली, अठ्ठावीस जुलैला, तेव्हा जवळजवळ पन्नास सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधी उपस्थित राहून त्या ठिकाणी या यात्रेला आणि पत्रकारांच्या मागण्यांना समर्थन दिलं. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ, खानदेश आणि उत्तर Maharashtra तल्या जवळजवळ सतरा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि अनेक तालुक्यातून या यात्रेत या आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवास केला. प्रत्येक ठिकाणच्या पदाधिक पत्रकारांची, स्थानिक पत्रकारांशी संवाद साधला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. मी सांगितलं, आपल्याला सांगू इच्छितो, अनेक ठिकाणी पत्रकारांनी आपल्या वेदना व्यक्त केल्या. किशोर पाटील नावाचा आपला दूरचित्रवाहिनीचा पत्रकार आहे जळगावमध्ये, त्यांनी कवितेतून जेव्हा पत्रकाराचं जगणं मांडलं तेव्हा त्या ठिकाणी जवळपास दीडशे ते पावणे दोनशे पत्रकार त्या विभागातले उपस्थित होते. प्रत्येकाचे डोळे पाणावले. ही परिस्थिती आहे. समाजाचे प्रश्न मांडणाऱ्या या घटकाचे काही प्रश्न असू शकतात असाच विचार ही व्यवस्था किंवा समाज करत नाही. आणि म्हणून व्यवस्थेला, राजकीय व्यवस्थेला आणि समाजाला सुद्धा या घटकाचे प्रश्न आहेत याची जाणीव करून देण्याच्या देण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून आपण करतोय. म्हणून समाजातल्या राजकीय असेल, सामाजिक असेल, वेगवेगळ्या संघटनांच्या प्रतिनिधींना प्रतिनिधी आणि संघटनाचं समर्थन आपण या यात्रेला मिळवतो आहे. आणि मला सांगितलं पाहिजे की अत्यंत उत्स्फूर्तपणे जागोजागी पत्रकारांनी कुणीतरी बोलतंय, कुणीतरी मांडतंय, कोणती संघटना आहे, काय लेबल आहे, याही पेक्षा आपले प्रश्न चर्चेला येणं महत्वाचं. आणि म्हणून एखाद्या घटकाचा प्रश्न सोडवत असताना आपण ज्या पद्धतीनं आपल्याकडे कुठलं वर्तमानपत्र आहे, कुठलं माध्यम आहे याचा विचार न करता आपण त्याचा प्रश्न सुटला पाहिजे यासाठी दहा जणांना सांगतो आणि आपण ती भूमिका घेतो. बरोबर दत्ता भाऊ? त्याचा प्रश्न सुटला पाहिजे, प्रसंगी उपोषण करतो अनेक पत्रकार, आम्ही मी सुद्धा सामाजिक प्रश्नांसाठी अनेकदा तो प्रश्न सुटला पाहिजे. बातमी लिहून किंवा बातमी दाखवून प्रश्न सुटत नसेल तर मग रस्त्यावर उतरून सुद्धा त्यासाठी प्रश्न सोडवले पाहिजे. ही भूमिका पत्रकार जागोजागी घेतात. त्याच न्यायाने, त्याच भूमिकेतून याकडे सुद्धा आपल्या प्रश्नांकडे सुद्धा पाहिलं पाहिजे. पत्रकार सुद्धा समाजातला एक प्रमुख घटक आहे. या घटक सातत्याने प्रश्न मांडतो, सातत्याने मागण्या करतो, मात्र या मागण्यांकडे राजकीय व्यवस्था ज्या संवेदनशीलनं पाहायला पाहिजे त्या संवेदनशीलनं पाहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि याचं याचं उत्तर या यात्रेच्या माध्यमातून शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. ही यात्रा याचं उत्तर शोधण्यासाठी आहे आणि आपल्या प्रश्नांना बोलतं करण्यासाठी. ही यात्रा आपले प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी आहे आणि ही यात्रा सरकार या व्यवस्थेला आम्ही सुद्धा या समाजातले घटक आहोत, आमचे सुद्धा प्रश्न आहेत हे सांगण्यासाठी आहे. आणि म्हणून कोरोनानंतर परिस्थिती बदलली. वर्तमानपत्रांमध्ये आपण सगळे काम करतो, वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करतो. आता सोशल मीडिया सुद्धा लोकांची गरज निर्माण झालेला आहे. आणि म्हणून वर्तमानपत्रांची परिस्थिती काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून सरकारने वर्तमानपत्राच्या प्रिंट कागदवर जीएसटी आणला, जाहिरातीवर जीएसटी आणला, त्या संदर्भात सातत्याने मागणी झाली, पण त्या संदर्भात सरकार कुठलंही लक्ष देत नाही अशा प्रकारची भूमिका. आणि म्हणून आपली ही व्यवस्था कोरोनामध्ये मोठ्या मोठ्या अनेक वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या. त्यामध्ये काम करणाऱ्या दहा दहा वीस वीस वर्षे काम करणारे करणाऱ्यांना एका क्षणात घरी जावं लागलं. आता जे काम करतायत त्यांची सुद्धा परिस्थिती काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. वेठबिगारीपेक्षाही अधिक परिस्थिती, कठीण परिस्थिती या क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करणाऱ्यांची परिस्थिती काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. पूर्वी बातमीवर, स्टोरीवर मानधन द्यायचं, पण आता तेही बातम्यांचा कोठा देऊन मानधन मानधन देण्याची पद्धत आलेली आहे. कुठलीच शुअरिटी नाही कुठलं. आणि या म्हणजे खाजगी कंपनीसाठी अनेक कायदे आहेत. एखाद्या कर्मचाऱ्याला काढायचं असेल तर त्याला सहा अगोदर नोटीस द्यावं लागते, त्या संदर्भात त्याचे मत घ्यावं लागतं. अनेक कायदे आहेत, पण या क्षेत्रामध्ये ज्या मीडिया म्हणून, माध्यम म्हणून आपण अनेकांना स्थिर करण्यासाठी, अनेकांचे अनेकांना अनेकांचा उद्धार करण्यासाठी म्हणण्यापेक्षा अनेकांना आपण सक्षम करण्यासाठी लढतो, मात्र आपल्यासाठी मात्र कुठलीच योजना नाही आणि कुठलंच कुठलंच संरक्षण नाही. आणि म्हणून लोकशाहीमध्ये पत्रकारांना संरक्षण असेल तरच लोकशाहीचं रक्षण होऊ शकतं. म्हणून पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी ही यात्रा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.